आज आम्ही एका वेगळ्या घरगुती कार्यक्रमाला आलो जगतापांच्या आणि इथं आमच्या संग्रामच्या कृषी प्रदर्शनाला अजून तशी काही चर्चा केलेली नाही माणसं हळूहळू एकत्र आल्यानंतर मग प्रेम जुळतं आणि मग जवळीक वाढते त्याप्रमाणे आमचा प्रयत्न चालू आहे आमचे नेते आज येणार आहेत एकनाथ शिंदेसाहेब त्यांच्या कानावरती आम्हाला घालणं गरजेचं आहे इथले स्थानिक का आमचे काही कार्यकर्ते पदाधिकारी जिल्हाप्रमुख सगळे आहेत त्यांच्याजवळ चर्चा करतो आणि त्यांची जर इच्छा असेल भागीरथची तर आमचं दार उघडं आहे लवकरच आता पंढरपूर नगर स्थानिक स्वराज्य संस्था सोलापूर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होणार आहे त्या दृष्टीने हा प्रवेश महत्वाचा मानला जातो अत्यंत महत्त्वाचा मानला जाईल त्याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही आहे मागच्या वेळेला थोड्या फरकाच्या मतांनी त्यांची सीट पडलेली होती वडिलांची पुण्याई त्यांचं काम ह्या सगळ्या जर गोष्टीचा आपण विचार केला तर निश्चितच उपयोगाचा आहे हे आम्ही मानतो येत्या काळात आणखी शिवसेने दिसतील आमचा प्रयत्न चालू आहे शेवटी त्याची इच्छा जी असेल ती कारण त्याची इच्छा असेल ती पूर्ण करण्याची जबाबदारी आमचे नेते करतील आणि त्या दृष्टिकोनातून आमची चर्चा चालू आहे पंढरपूरची वरचे नेते आहेत तिने आमचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांच्या चर्चा चालू आहे जिथे जिथे जशी जशी ताकद आहे त्या त्याप्रमाणे तिथं ठरलं जाईल एक काही अपांतक बाब असू शकते मैत्रीपूर्ण लढत पण होईल आणि काही युतीमध्ये पण लढते होते मुख्यमंत्री असल्यापासूनच आत्तापर्यंत आहे आणि पुढेही राहील जिल्ह्यातील चार माजी आमदार भाजपमध्ये प्रवेश करत काय सांगाल या संदर्भात झालं त्यांचा परवा तेच ना भाजपमध्ये इन्कमिंग जोरात चालू आहे झालं दोन्हीकडे इन्कम चालू आमच्याकडे पण चालू आहे आणि त्यांच्याकडे पण चालू आहे आमच्या हे काही कारण असतो आम्ही थांबलो होतो आमची पण सुरू होईल आता चल ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या